मी माझ्या मागील Term इन्शुरन्स या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे Term इन्शुरन्स व्हॅनिला फ्लेवरसारखा साधा सिंपल मिळतो, पण हेल्थ इन्शुरन्समध्ये सहसा तसं होत नाही आणि प्लेन हेल्थ इन्शुरन्सचा जास्त फायदा असेल असंही नाही. नमस्कार, मी रोहित कापडी, BuyRight Marathi मध्ये आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत हेल्थ इन्शुरन्समधल्या महत्त्वाच्या गोष्टी, ज्या तुम्ही हेल्थ इन्शुरन्स विकत घेताना समजून घ्यायला हव्या आणि तुमच्या गरजेनुसार त्या निवडायला हव्या. हेल्थ इन्शुरन्समध्ये खूप खाचखळगे असतात, त्यामुळे मी आज मी तुमच्याशी सविस्तर बोलणार आहे. यात पहिली गोष्ट तुम्हाला समजायला हवी ती म्हणजे तुम्हाला कधी ताप आला, तुम्हाला सर्दी खोकला झाला किंवा तुमचं डोकं दुखायला लागलं, तेव्हा तुम्ही जवळपासच्या डॉक्टरकडे जाता, तो काही औषधं देतो, तुम्ही घरी येऊन आराम करता. अशा वेळेस तुम्हाला हेल्थ इन्शुरन्सचा क्लेम मिळतो का? तर नाही. तर तुम्हाला हेल्थ इन्शुरन्सचे क्लेम अशाच कारणासाठी मिळतं ज्या कारणासाठी तुम्हाला हॉस्पिटलमध्ये चोवीस तास तरी ॲडमिट व्हावं लागतं. गरजेविना तुम्ही इन्शुरन्स क्लेमसाठी ॲडमिट जरी झालात तरी तुम्हाला डॉक्टरचं लेटर लागतंय, त्यावरती ॲडमिट करण्याचे कारणसुद्धा नमूद करावे लागते, हे लक्षात घ्या. आता हेल्थ इन्शुरन्स बरोबरच्या खर्चांबद्दल बोलूया. पहिला खर्च म्हणजे इन्शुरन्स प्रीमियम. इन्शुरन्स विकत घेताना इन्शुरन्स कंपनीला तुम्हाला काही पैसे भरावे लागतात, याला आपण इन्शुरन्स प्रीमियम असे म्हणतो. जरी हा इन्शुरन्स प्रीमियम तरुण व्यक्तीस कमी असला, Term इन्शुरन्सप्रमाणे तो आयुष्यभर सारखा राहत नाही, तो वयानुसार वाढत जातो. त्यामुळे इन्शुरन्स विकत घेताना तो दरवर्षी वाढत राहील हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. दुसरा खर्च म्हणजे क्लेममधील वजावट. हेल्थ इन्शुरन्समध्ये तुम्ही जेव्हा हॉस्पिटलचे बिल क्लेम करता त्यावेळेस असं समजू नका तुम्हाला संपूर्ण पैसे परत मिळते, त्यामध्ये काही काटछाट केली जाते. ही काटछाट कायदेशीरच असते, पण ती तुम्ही समजून चाललात नाही तर तुमचा अपेक्षाभंग होईल. या काटछाटी काय असतात ते पाहूया. पहिलं म्हणजे कन्झ्युमेबल किंवा नॉन मेडिकल चार्जेस. काही खर्च हे मेडिकल खर्च मानले जात नाही, जरी ते तुमच्या उपचारासाठी वापरले जात असतील तरी. मी उदाहरण म्हणून तुम्हाला एक लिस्ट दाखवत आहे. या लिस्टमध्ये दाखवल्याप्रमाणे असेच काही अनेक खर्च हे नॉन मेडिकल चार्जेस म्हणून कन्सिडर केले जातात. याचाच अर्थ यासाठी लागलेले पैसे हे इन्शुरन्स कंपनी देत नाही, ते तुम्हाला तुमच्या खिशातून भरावे लागतात. तुमच्या हॉस्पिटलच्या बिलाच्या जवळपास दोन ते पाच टक्के हे नॉन मेडिकल चार्जेस असतात. त्यामुळे एक लाखाचं बिल झालं तर दोन ते तीन हजार रुपये नॉन मेडिकल चार्जेससाठी तुमच्या खिशातून जाणार आहेत, याची तयारी ठेवा. दुसरं डिडक्शन आहे व्हॉलेंटरी डिडक्शन किंवा कोपे. काही इन्शुरन्समध्ये आपण स्वतःहून डिडक्शन मान्य केलेलं असते, म्हणजे जर व्हॉलेंटरी डिडक्शन किंवा कोपे दहा टक्के मेन्शन केला असेल तर तुमच्या बिलाच्या दहा टक्के पैसे हे तुम्ही भरणार असे मान्य केले असते. म्हणजे एक लाखाच्या बिलामध्ये दहा टक्के तुम्ही पे कराल व राहिलेल्या पैशांवरती इन्शुरन्स कंपनी तुम्हाला क्लेम अप्रूव्ह करेल. हे डिडक्शन साधारणतः सर्वच पॉलिसीमध्ये असते असे नाही आहे. काही वेळेला इन्शुरन्स प्रीमियम कमी करण्यासाठी अशी अट टाकली जाते.
किंवा तुमचे वय जास्त असेल, तुम्हाला आधीच कोणता तरी आजार असेल, या आजारांच्या अटीनुसार तुम्हाला कोपे ॲड केला जातो. त्यामुळे तुम्ही विकत घेत असलेला हेल्थ इन्शुरन्समध्ये कोपे किंवा व्हॉलेंटरी डिडक्शन झिरो पर्सेंट आहे की नाही हे नक्की चेक करा. तिसरं डिडक्शन म्हणजे Room Rent Limit. प्रत्येक हेल्थ इन्शुरन्समध्ये तुम्हाला एक Room Rent Limit दिलेले असते. समजा ती पाच हजार रुपये पर डे आहे, पण तुम्ही दहा हजार रुपये पर डे असलेल्या रूममध्ये ॲडमिट झालात तर तुम्हाला जर वाटत असेल प्रतिदिन तुम्हाला वरचे पाच हजारच भरावे लागत असतील, तर तसे नाही आहे. इन्शुरन्स कंपनी संपूर्ण बिलाला त्या प्रमाणात कापून तुम्हाला पैसे देते, कारण हॉस्पिटलमध्ये जे काही खर्च असतात ते तुमच्या रूम रेंटनुसार ॲडजस्ट केलेले असतात. तुम्ही जर शेअर रूममध्ये ॲडमिट झालात तर डॉक्टर व्हिजिट चार्जेस कदाचित दोन हजार असतील, तर तेच जर तुम्ही सिंगल प्रायव्हेट रूममध्ये राहिलात तर त्याच डॉक्टरचे व्हिजिट चार्जेस हे पाच हजार रुपये होतात. एकच ऑपरेशन शेअर्ड रूममध्ये पन्नास हजार रुपयात होत असेल तर सिंगल प्रायव्हेट रूममध्ये ते एक लाख रुपये चार्ज केले जातात. हेच गणित लावून इन्शुरन्स कंपनी तुमच्या बिलाचे जेवढ्या प्रमाणात तुमचं रूम रेंट वाढलं आहे तेवढ्या प्रमाणात तुमचे डिडक्शन घेते. त्यामुळे तुम्ही ॲडमिट होत असताना तुम्ही तुमच्या रूम रेंट लिमिटमध्येच आहात ना याची खात्री करत जा. चौथा आहे डिपॉझिट, पण हा वेगळा खर्च नाही आहे. जरी आजकाल सगळेच हेल्थ इन्शुरन्स तुम्हाला कॅशलेस सुविधा देत असतील तरी तुम्ही हॉस्पिटलला ॲडमिट होण्यास गेलात तर तुम्हाला हॉस्पिटल डिपॉझिट भरायला लावते. हे डिपॉझिट तुमच्या एकूण खर्चाच्या इस्टिमेटच्या दहा ते पंधरा टक्के असते. इन्शुरन्समधून काटछाट होऊन राहिलेले पैसे घेण्यासाठी हॉस्पिटलवाले तुमच्याकडून डिपॉझिट घेत असतात. जेवढी काटछाट झाली तेवढे पैसे तुमच्या डिपॉझिटमधून कापतात व राहिलेले पैसे कालांतराने परत देतात. त्यामुळे कॅशलेस म्हणजे पूर्ण कॅशलेस आहे असं समजून चालू नका. डिपॉझिट हा जरी खर्च नसला तरी तुम्हाला हॉस्पिटलला ॲडमिट होण्यासाठी पैसे भरावे लागतात. आता आपण पाहूया क्लेम कधीपासून आपल्याला मिळतो. तुम्ही आज इन्शुरन्स घेतला त्याचा अर्थ आजपासून तुम्हाला सगळे क्लेम मिळायला लागतील असे नाही आहे. त्याच्यामध्ये काही अटी त्रुटी आहेत. अशाच काही अटींपैकी पहिली अट आहे थर्टी डेज कूलिंग टाईमचा. नवीन इन्शुरन्स घेतल्याच्या तीस दिवसाच्या आत तुम्हाला कोणताही आजार झाला त्यासाठी इन्शुरन्स कंपनी क्लेम देत नाही. असे समजले जाते की याची तुम्हाला कल्पना होती म्हणूनच तुम्ही इन्शुरन्स बाय केलं आणि हा क्लेम करत आहात, म्हणून तीस दिवस आजारांसाठी क्लेम मिळत नाही. पण अपघात हा तुम्हाला माहीत नसतो, तो अचानक घडू शकतो. म्हणून अपघातासाठी तुम्हाला पहिल्या दिवसापासून क्लेम मिळू शकतो, पण आजारासाठी नाही. दुसरा वेटिंग पिरियड म्हणजे स्टँडर्ड वेटिंग पिरियड. काही आजार हे आपल्याला अचानक होत नाहीत, ते वर्षानुवर्ष हळूहळू वाढत जातात. जसे मोतीबिंदू, गुडघ्याचे आजार, ई एन टीचे आजार. इन्शुरन्स रेग्युलेटरीने मान्य केलेले असे काही आजार आहेत. या आजारांसाठी तुम्हाला दोन वर्षाचा वेटिंग पिरियड हा असतो. म्हणजेच यासाठी हॉस्पिटलायझेशन होत असेल तर तुम्हाला नवीन इन्शुरन्स घेतल्यानंतर किमान दोन वर्ष थांबावे लागते, त्यानंतरच ते तुम्हाला क्लेम पास होते. अशा काही आजारांची लिस्ट ही तुमच्यासमोर मांडली आहे. तिसरा वेटिंग पिरियड म्हणजे pre existing disease. Pre existing disease म्हणजे जे आजार तुम्हाला इन्शुरन्स घेण्या अगोदरपासूनचे आहेत. आता अशा आजारांसाठी तुम्हाला इन्शुरन्स क्लेम मिळू शकत नाही.
इन्शुरन्सचा मूळ गाभा हा अनपेक्षित येणाऱ्या गोष्टींसाठी आहे. त्यामुळे आधीच असलेल्या आजारांसाठी इन्शुरन्स कंपनी तुम्हाला तात्काळ क्लेम अप्रूव्ह करत नाही. यासाठी पॉलिसी डॉक्युमेंटमध्ये मेन्शन केल्याप्रमाणे काही वर्षाचे वेटिंग पिरियड असते. सहसा ते दोन ते चार वर्षापर्यंत असते. त्यामुळे कंटिन्युअसली तुम्ही चार वर्षे जर पॉलिसी घेत राहिली तरच ते आजार तुम्हाला कव्हर केले जातात, अन्यथा त्यासंबंधीचे सगळे क्लेम तुमचे रिजेक्ट केले जातात. पुढील प्रकार आहे डे केअर प्रोसिजर्स. व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला सांगितले, इन्शुरन्स क्लेम मिळाला तुम्हाला चोवीस तास ॲडमिट होणे अनिवार्य आहे. पण सध्याच्या मेडिकल आधुनिकतेमुळे अनेक आजारांचे उपचार हे चोवीस तासाच्या आतच केले जातात व तुम्हाला तात्काळ डिस्चार्जही दिला जातो. जसे डोळ्यांचे ऑपरेशन, ऑपरेशन केल्यानंतर तुम्हाला त्याच दिवशी डिस्चार्ज केले जाते. मग यासाठी इन्शुरन्स क्लेम मिळत नाही का? तर तसं नाही आहे. इन्शुरन्स कंपनी काही ऑपरेशन्स हे डे केअर प्रोसिजर म्हणून मान्य करतात. यासाठी तुम्हाला चोवीस तास हॉस्पिटलमध्ये ॲडमिट राहण्याचे बंधन नसते. या विषयाची जास्त काळजी करू नका. आजकाल सगळ्याच day care procedure insurance company आपल्या पॉलिसीमध्ये ॲड करतात. पाचवा आणि महत्त्वाचा डिडक्शन आहे वगळलेल्या प्रक्रिया. काही आजार ही सर्वस्वी वगळलेले आहेत लाईफ टाईमसाठी, जसे कॉस्मॅटिक सर्जरी, स्वतःहून केलेली घातपात, चष्म्याचे ऑपरेशन्स, ॲडव्हेंचर स्पोर्ट्स करताना झालेली दुखापत आणि जन्मापासून असलेले आजार. अशी काही वगळलेल्या प्रोसिजरची लिस्ट आहे, ती तुम्हाला कोणत्याही इन्शुरन्समध्ये कधीही मान्य केली जात नाही. इतक्या साऱ्या डिडक्शनपासून काही प्रमाणात वाचण्यासाठी तुम्हाला मी एक सल्ला देतो. आता सांगितल्याप्रमाणे अनेक डिडक्शन तुम्हाला कदाचित माहीत नसतील. डॉक्युमेंटमध्ये जाऊन शोधणे हे सुद्धा तुम्हाला शक्य नसेल. तर माझा सल्ला आहे, तुमचे जे प्लान हॉस्पिटलायझेशन आहे, याचा अर्थ तुम्ही आधीच ठरवून कोणते ऑपरेशन करत असाल तर तुम्ही नेहमी प्री अप्रुव्हल घ्या. प्री अप्रुव्हल म्हणजे हॉस्पिटल तुमचे क्लेमचे डॉक्युमेंट तुम्ही ॲडमिट होण्यापूर्वीच इन्शुरन्स कंपनीला पाठवा. यात तुमचे बेसिक डॉक्युमेंट आधीच चेक केले जातात, त्यामुळे संपूर्ण क्लेम रिजेक्ट होण्याची शक्यता नकारता येते. यातून तुम्हाला बहुतांश गोष्टींवरती क्लेम अप्रूव्ह होण्याची शाश्वतीसुद्धा मिळते. त्यामुळे तुमचे जेव्हा प्लान हॉस्पिटलायझेशन आहे तेव्हा तुम्ही प्री अप्रुव्हल घेतल्याशिवाय हॉस्पिटलला ॲडमिट होऊ नका. अपघात किंवा अचानकच्या गोष्टींमुळे आपण हे करू शकत नाही, पण ज्यासाठी आपण करू शकतो ते तरी तुम्ही पाळा. इन्शुरन्समधली त्रुटी अटी पाहिल्यानंतर आता इन्शुरन्सचे काही चांगले फायदे पाहूया. अशा चांगल्या फायद्यांपैकी पहिला फायदा आहे प्री हॉस्पिटलायझेशन. हॉस्पिटलला ॲडमिट होण्यापूर्वी तुम्ही डॉक्टरकडे जाता, काही टेस्ट करता, यासाठी सुद्धा खर्च होतो, पण हा खर्च तुमच्या हॉस्पिटलच्या बिलात येत नाही. मग हा खर्च तुम्हाला मिळतो की नाही? तर मिळतो. तुम्ही हॉस्पिटलाइज होण्याच्या काही दिवसापूर्वीचे खर्च आपण वेगळे इन्शुरन्समध्ये क्लेम करू शकतो.
साधारणतः प्री हॉस्पिटलायझेशन म्हणून तीस दिवस, साठ दिवस किंवा नव्वद दिवस असे तुमच्या पॉलिसीमध्ये नमूद केलेले असते. दुसरा फायदा आहे पोस्ट हॉस्पिटलायझेशन. जसे आपण प्री हॉस्पिटलायझेशनबद्दल बोललो, तसेच तुम्ही डिस्चार्ज झाल्यानंतर सुद्धा डॉक्टरकडे जावे लागते, गोळ्या औषधं घ्यावे लागतात. यासाठी लागणारा खर्चसुद्धा तुम्ही पोस्ट हॉस्पिटलायझेशनमध्ये क्लेम करू शकता. जसे प्री हॉस्पिटलायझेशन डॉक्युमेंटमध्ये नमूद केलेले असते, तसे पोस्ट हॉस्पिटलायझेशनसुद्धा तीस दिवस, साठ दिवस आणि नव्वद दिवस अशा रीतीने तुमच्या इन्शुरन्समध्ये नमूद केलेले असते. तर असे प्री आणि पोस्ट हॉस्पिटलायझेशनच्या खर्चाचे बिल व त्याचे डॉक्टरचे प्रिस्क्रिप्शन हे तुमच्याकडे जपून ठेवा व डिस्चार्जनंतर एकंदरीत ते क्लेम करा. तिसरा बेनिफिट आहे ॲम्ब्युलन्स चार्जेस. तुमच्या पॉलिसीमध्ये तुम्हाला ॲम्ब्युलन्स चार्जेससुद्धा मेन्शन केलेले असतात. त्याची एक लिमिट असते. साधारणतः ती तुमच्या इन्शुरन्स कव्हरेजच्या एक टक्का असते. म्हणजेच पाच लाखाच्या इन्शुरन्ससाठी तुम्हाला पाच हजाराचे ॲम्ब्युलन्स चार्जेस मिळतात. याचे सुद्धा बिल तुम्ही पोस्ट हॉस्पिटलायझेशनच्या क्लेममध्ये ॲड करून देऊ शकता. चौथा बेनिफिट आहे रिस्टोर बेनिफिट. खूप साऱ्या इन्शुरन्स पॉलिसीमध्ये रिस्टोर बेनिफिट असतो. आता हा काय प्रकार आहे? जर तुमचे इन्शुरन्सचे कव्हरेज पाच लाख असेल आणि त्या वर्षात एका व्यक्तीने काही आजारासाठी ते पाच लाख रुपये खर्च केले, पण त्याच इन्शुरन्स पॉलिसीमध्ये दुसरा व्यक्ती आहे किंवा त्याच व्यक्तीला दुसरा आजार झाला आहे, अशा वेळेस तुमच्या पॉलिसीमध्ये रिस्टोर बेनिफिट असेल, याचाच अर्थ तुम्हाला दुसऱ्या क्लेमसाठी पुन्हा पाच लाख रुपये खर्च करता येतील. पण यामध्ये अट अशी आहे, त्याच व्यक्तीला त्याच आजारासाठी ते परत वापरता येत नाही. दुसऱ्या व्यक्तीला त्याच आजारासाठी देता येतात किंवा त्याच व्यक्तीला दुसऱ्या आजारासाठी देता येतात. असे रिस्टोरेशन एकदा, दोनदा किंवा किती वेळा होईल हे तुमच्या पॉलिसीमध्ये नमूद केलेले असते. हा फार उपयुक्त फायदा आहे, हे तुम्ही नक्की चेक करा. पुढचा बेनिफिट आहे no claim bonus. तुम्ही इन्शुरन्स काढले, वर्षभर तुमचा कोणता क्लेम झालाच नाही, तर तुम्हाला पुढच्या वर्षी इन्शुरन्स रिन्यू करताना तुम्हाला no claim bonus मिळतो. म्हणजेच तुमचे इन्शुरन्स कव्हरेज हे तुम्हाला वाढवून मिळते. जर तुम्हाला no claim bonus दहा टक्के असेल आणि तुमचा इन्शुरन्सचा कव्हरेज पाच लाख असेल, तर पुढच्या वर्षी तुम्हाला पाच लाख अधिक दहा टक्के म्हणजेच पन्नास हजार मिळून साडेपाच लाखाचा कव्हरेज बनतो. हा दहा टक्के फिक्स नाही आहे. तुमच्या पॉलिसीमध्ये दहा टक्के, वीस टक्के, पंचवीस टक्के अशा प्रकारे कितीतरी no claim bonus असू शकतो. त्यामुळे no claim bonus किती आहे यावरती तुमचं लक्ष असलं पाहिजे. पुढचा बेनिफिट आहे मॅटर्निटी बेनिफिट. प्रेग्नन्सीसाठी तुम्ही जर इन्शुरन्स घेत असाल तर लक्षात ठेवा, साधारणतः यासाठी तीन वर्षाचा वेटिंग पिरियड असतो. त्यामुळे तुम्ही बेबी प्लॅन करताय आणि इन्शुरन्स घेत असाल तर त्याचा तुम्हाला फायदा होणार नाही. आणि क्लेम कव्हरेज ही तुमच्या इन्शुरन्सच्या लिमिट इतकी सुद्धा नसते. म्हणजेच मॅटर्निटी बेनिफिटमध्ये इन्शुरन्सचे लिमिट हे कॅप केलेलं असते. त्यामध्ये नॉर्मल डिलिव्हरी आणि सिझरियन डिलिव्हरीसाठी वेगवेगळी लिमिट असते. साधारणतः ही लिमिट पन्नास हजार ते एक लाखापर्यंत असते. ही लिमिट तुमच्या डॉक्युमेंटमध्ये मेन्शन केलेली असेल व त्यासाठी असणारा वेटिंग पिरियडसुद्धा मेन्शन केलेला असेल.
पुढचा बेनिफिट आहे ॲन्युअल हेल्थ चेकअप. जसजशी तुम्ही इन्शुरन्स पॉलिसी रिन्यू करत जाता, तस तसे तुम्हाला ॲन्युअल हेल्थ चेकअप मिळत असते. काही पॉलिसींमध्ये वर्षा वर्षाला मिळते, तर काही पॉलिसीमध्ये दोन दोन वर्षांनी मिळते. या ॲन्युअल हेल्थ चेकमध्ये इन्शुरन्सनी लिस्ट केलेले काही टेस्टच तुम्हाला करता येतात, तुमच्या मनाच्या टेस्ट करता येत नसतात. यासाठी तुम्हाला इन्शुरन्स कंपनीकडून हेल्थ चेकअपची अपॉइंटमेंट घ्यावी लागते व त्यानुसार टेस्ट करून तुम्हाला त्याचे रिपोर्ट मिळतं व याचे चार्जेस तुमच्या पॉलिसीमध्ये कव्हर असतं. हेल्थ इन्शुरन्समध्ये बोलण्यासारखं खूप काही आहे. आज आपण बेनिफिट आणि डिडक्शन पाहिले. यात अजून काही गोष्टी आहेत ज्या मला तुम्हाला सांगायच्या आहेत, जसे की इन्शुरन्स विकत घेताना तुमच्या पॉलिसीमध्ये काय असावे किंवा काय नसावे, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त फायदा होईल. या व्हिडिओला मी अजून वाढवत नाही, त्यासाठी मी एक वेगळा व्हिडिओ घेऊन येईन. तुम्हाला याबद्दल काही शंका असतील तर तुम्ही मला नक्की विचारा, मी त्याचा नक्कीच निरसन करण्याचा प्रयत्न करेन. मी रोहित कापडी बाय राईट मराठीमध्ये अशीच काही विषय तुमच्यासमोर घेऊन येत राहील, तर बाय राईट मराठीशी जोडले राहा. धन्यवाद.